या योजनेमुळे बहिणींच्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलला. राज्यातल्या या बहिणी सरकारला भरभरून आशीर्वाद देत आहे. तीन मोफत सिलेंडर देणाऱ्या अन्नपूर्णा योजना देखील सुरू केली. मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्याचाही निर्णय आपल्या सरकारने घेतलाय. लेक लाडकी लखपती योजना अनेक कुटुंबांना आधार दिलाय. महिलांच्या सर्वांगीण विकासालाच आपलं सरकार सर्वोच्च प्राधान्य देत आहे. इस देश की महिलाएं सशक्त, सक्षम और आत्मनिर्भर बने, यह सपना न सिर्फ मोदी जी ने देखा है, बल्कि उसे मोदी जी ने साकार भी कर दिया है. पिछले दस साल में भारत के ग्रामीण इलाकों की दस करोड़ से ज्यादा महिलाएं खुद के पैरों पर खड़ी हुई है, यानी आत्मनिर्भर हुई है और महिलाओं को आत्मसम्मान भी मिल चुका है. अगर देश को महाशक्ति बनना है तो महिलाओं की भागीदारी बहुत जरूरी है. महिलाओं के सक्षम बनाना बहुत जरूरी है.
बचाव बेटी पढाव पासनं तर लखपती दीदी पर्यंत मोदीजींच्या नेतृत्वात महिलांचे जो विकास आपल्याला पाहायला मिळतोय तो अद्वितीय अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आहे. मोदीजींच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये देखील आपण नारी सन्मानाचे कार्यक्रम सुरू केले. आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजना असेल किंवा आमच्या मुलींना मोफत शिक्षणाची योजना असेल किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे, ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही. किंवा अर्ध्या पैशामध्ये एस टीचं तिकीट असेल, गॅस सिलेंडरची योजना असेल, या वेगवेगळ्या योजना या मोदीजींचं जे स्वप्न आहे की या भारताला विकसित भारत करायचा आणि त्याच्यामध्ये महिलांची भागीदारी असली पाहिजे, ते पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र देखील कुठेही मागे राहणार नाही.